नमस्कार, मी प्रणय कंसर आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे Knowledge Valley M P S C online इन्स्टिट्यूशनमध्ये. आज आहे तीस नोव्हेंबर दोन हजार वीस आणि आपण बघून घेणार आहोत की लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये कुठली महत्त्वपूर्ण न्यूज कव्हर झालेत. तर पहिली जे महत्त्वाची न्यूज आहे ती आहे आदिवासींच्या जमिनींवर उपरे कोट्याधीश, कोरोना काळात स्वस्तात खरेदी, पाचपट भरपाई, बडोदा मुंबई महामार्गाचा पनवेलमधील भूसंपादन प्रक्रियेत लाभार्थी गैरव्यवहार. तर बेसिकली झालं काय आहे, मु मुंबई बडोदरा, ठीक आहे, हे जर हायवे बनणार आहे त्याचा काही भाग हा पनवेलमधून पास होणार आहे. तर पनवेलमधनं जी जागा किंवा जी जागेतून हा हायवे पास होणार आहे तिथे भूसंपादनची जी प्रक्रिया आहे तिथे घोळ झाल्याचं प्रकरण समोर आलं आहे. झालं काय होतं तर कोरोना काळादरम्यान जेव्हा हे भूसंपादनाची प्रक्रियाची नोटिफिकेशन बाहेर आली तेव्हा शहरी भागातील राहणाऱ्या लोकांनी काय केलं तर त्यांनी आदिवासींचे जे काही जमीन होते ते एकदम कमी भावामध्ये खरेदी केली आणि भूसंपादन प्रक्रिया अंतर्गत ते शहरी भागातील लोकांना खूप जास्त नफा भेटला. जर आपण कॅल्क्युलेट केला तर तीन ते चार पटीने त्यांना नफा भेटला. ही घटना जेव्हा तिथे राहणाऱ्या आदिवासी लोकांना समजलं तेव्हा त्यांनी त्यांची फसवणूक झाल्याची तक्रार जी आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केली आणि तेव्हा हे अख्खं प्रकरण जे आहे ते समोर आलं. आता इथं आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर आपल्याला बघून घ्यायचं आहे की भूसंपादन ही प्रक्रिया कशी होते, कोण करते आणि कुठल्या कायद्यानुसार होते. ठीक आहे, तर सर्वात पहिले भूसंपादन म्हणजेच लँड ॲक्विजिशन. तर भूसंपादनची जी प्रक्रिया आहे ते लँड ॲक्विजिशन ॲक्ट अठराशे चौऱ्याण्णवच्या अनुसार होते आणि हे जो ॲक्ट आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा ॲक्ट आहे. आता मी इथे सेंट्रल गव्हर्नमेंट का स्पेसिफाय करतो आहे तर एक लक्षात ठेवा की सातवी जी सूची आहे, ठीक आहे, ज्याला आपण सेवन शेड्यूल म्हणतो, ठीक आहे, जिथे आपण सेवन शेड्यूल म्हणतो त्याच्यामध्ये तीन प्रकारचे लिस्ट असतात किंवा तीन प्रकारची सूची असते. ठीक आहे, पहिली जी असते त्याला आपण सेंट्रल, ठीक आहे, किंवा केंद्रीय सूची म्हणतो, दुसरी जी असते त्याला स्टेट किंवा राज्यसूची म्हणतो आणि तिसरीला आपण कॉन्करंट म्हणतो. ठीक आहे, कॉन्करंट लिस्ट म्हणतो आपण याला. ओके, आता सेंट्रल लिस्ट जी आहे त्याच्यामध्ये शंभर विषय आहेत. ओके, स्टेट लिस्ट जे आहे त्याच्यामध्ये एकसष्ट विषय आहे आणि कॉन्करंट लिस्ट आहे त्याच्यामध्ये बावन्न विषय आहे. ठीक आहे, आणि लँड जी आहे लँड जी आहे ती कॉन्करंट लिस्टमध्ये मोडते. ठीक आहे, भूमी किंवा जमीन जी आहे ती कॉन्करंट लिस्टमध्ये मो लिस्टमध्ये मोडते. आता कॉन्करंट लिस्टमध्ये आहे म्हणजे काय, तर कॉन्करंट लिस्टमध्ये जे काही विषय असतील त्याच्यावरती केंद्र, ठीक आहे, किंवा सेंटर व राज्य किंवा स्टेट या दोघांनाही अधिकार असतो की ते त्याच्यावरती कायदे बनवू शकतात. आता Land Acquisition Act eighteen ninety four जो आहे तो केंद्राचा कायदा आहे. ठीक आहे, आणि राज्यामध्ये पण सहा कायदे आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. सध्या Land Acquisition Act eighteen ninety सेवनवरती आपण कॉन्सन्ट्रेट करूया. ठीक आहे, तर नाईंटी फोर आहे, sorry, Land Acquisition Act eighteen ninety फोरवरती आपण कॉन्सन्ट्रेट करूया. ठीक आहे. तर सर्वात पहिले तर लक्षात घ्या की सरकार जमीन घेते कशासाठी. ठीक आहे. तर शहरीकरण झाला किंवा इंडस्ट्रियलायझेशन झाला किंवा तिथे इन्फ्रास्ट्रक्चर, ठीक आहे, म्हणजे बांधकाम विषयातील काही जर डेव्हलपमेंट करायचे असतील, जसं की हायवे बनवायचा आहे, ब्रिज बनवायचा आहे, ठीक आहे, किंवा पब्लिक वेलफेअरसाठी म्हणजे लोकांचं भलं करण्यासाठी काहीतरी जर कन्स्ट्रक्शन वगैरे करायचे असेल किंवा बांधकाम वगैरे करायचे असेल तर त्यासाठी जे सरकार आहे ते लँड ॲक्विजिशन करते किंवा भूमी संपादन करते. ठीक आहे. भूमी संपादन करण्याची करण्याचे पूर्ण अधिकार जे आहे ते कलेक्टरच्या हातामध्ये केंद्रित झालेले असतात. ठीक आहे. आता भूसंपादनसाठी कुठली जागा घ्यायची, काय करायचं, ठीक आहे, हे सर्व कोण स ठरवते तर ते केंद्र किंवा राज्य सरकार ठरवते आणि त्यानंतर ते कलेक्टरला ऑथॉरिटी देतात किंवा त्याला अधिकार देतात की त्यांनी भूसंपादनची जे प्रक्रिया आहे त्याला पूर्ण करावा करणं. ठीक आहे. आता जर आपण भूमीविषयी बोलतोय तर भूमीविषयी आपला संविधानामध्ये, ठीक आहे, काय काय प्रोव्हिजन्स आहे ते आपण बघून घेऊया, कुठलं किंवा कुठले कायदे आहेत, कुठले नियम आहेत ते आपण बघून घेऊया. ठीक आहे. सर्वात आधी लक्षात ठेवा की भूमी हा एवढा इम्पॉर्टंट विषय काय आहे. ठीक आहे, कारण आपला जो सिलेबस आहे एम पी एस सीचा, ठीक आहे, त्याच्यामध्ये लँड रिफॉर्म, ठीक आहे, लँड रिफॉर्म करणे एक सेक्शन आहे हिस्ट्रीचा पेपरमध्ये. ठीक आहे, इंडिया आफ्टर इंटि इंडिपेंडन्स नंतर इंडिपेंडन्समध्ये लँड रिफॉर्म जे आहे, ठीक आहे, स्वातंत्र्यानंतरचा भारत, त्याच्यामध्ये लँड रिफॉर्म हा एक विषय आहे करणं. ठीक आहे, तर त्याच्याविषयी आपण थोडीशी अशी इन्फॉर्मेशन घेऊया. एक लक्षात ठेवा, जे आपलं ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन होतं ना, ठीक आहे, ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन जे आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या दिवशी अडॉप्ट केला, ठीक आहे, त्याच्यामध्ये आर्टिकल थर्टी वन, ठीक आहे, कलम एकतीस आणि आर्टिकल नाईन्टीन एफ, ठीक आहे, या दोघांमध्ये आपलं म्हणजे जमीन जे आहे, ठीक आहे, हे एक फंडामेंटल राईट असेल किंवा जमिनीचे अधिकार हे प्रत्येक व्यक्तीला असेल हे नमूद करण्यात आला होता. ठीक आहे, कलम एकतीस आणि कलम एकोणीस फ किंवा एफ बोला त्याला. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की जमीन हे अक्वायर करायचा अधिकार हे प्रत्येक इंडिव्हिज्युअलला असेल, म्हणजे प्रत्येक सामान्य नागरिक हा जमीन स्वतःकडे ठेवू शकतो करणं. ठीक आहे, परंतु काय झालं माहिती आहे का की एकोणीसशे एक्कावन्नमध्ये, ठीक आहे, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जेव्हा आपण लँड रिफॉर्मच्या विषयी चर्चा करायला लागलो, काय होतं की स्वातंत्र्यानंतर भारताची जी जमीन होती, ठीक आहे, ते खूप कमी लोकांच्या हातात केंद्रित झाली होती करणं, जे काही मोठे लोक होते, अमीर लोक होते, त्यांच्या हातामध्ये ती संपत्ती सर्व केंद्रित झाली होती. आणि आपल्याला माहिती आहे की जर आपल्याला भारताचे एकात्मिक विकास करायचा असेल तर भारताची जी संपत्ती आहे ते प्रत्येकाच्या हातामध्ये इक्वली, ठीक आहे, म्हणजे समानतेने भाग भा समान भागलेली पाहिजे करणं, म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येकाला त्या संपत्तीचा उपभोग करता आला पाहिजे करणं. ठीक आहे, त्यामुळे काय झालं की आपण लँड रिफॉर्म्स आणले की बाबा ही जी जमीन आहे जी थोडंसं थोड्याशा लोकांच्या हातात केंद्रित झाली आहे त्यांना आपण डिस्ट्रीब्यूट करू. ठीक आहे, प्रत्येक गरिबाला जमिनीचे अधिकार किंवा संपत्तीचे अधिकार असले पाहिजे.
त्यामुळे आपण लँड रिफॉर्म्स आणले. पण लँड रिफॉर्म्स आणताना आपल्या लक्षात हे आलं की बाबा आपल्या संविधानामध्ये कलम एकतीस आणि कलम एकोणीस एफ, ठीक आहे, याचा अंतर्गत आपण लोकांना जमिनीचे अधिकार दिलेत, ठीक आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं असं जमीन काढून घेता येणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला संविधानामध्ये फेर आणावे लागेल किंवा चेंजेस करावे लागेल. त्यामुळे आपण घेऊन येतो पहिली घटना दुरुस्ती, ठीक आहे, First Constitutional Amendment Act. Okay, First Constitutional Amendment Act आपण आणतो एकोणीसशे एक्कावन्न साली, ठीक आहे, आणि जवाहरलाल नेहरू त्यावेळेस आपले प्राईम मिनिस्टर किंवा पंतप्रधान असतात. मग ते काय करतात, ते संविधानामध्ये सूची नाईन, ठीक आहे, किंवा शेड्यूल नाईन, ठीक आहे, सूची नाईन किंवा शेड्यूल नाईन हे इन्क्लू इंट्रोड्यूस करतात आणि त्याच्याच जोडी आर्टिकल थर्टी वन बीसुद्धा इंट्रोड्यूस करतात. ते काय करतात की लँड रिफॉर्मविषयी जे काही कायदे तुम्ही बनवणार, ठीक आहे, आता बघा लँड जो आहे तो कॉन्करंट सब्जेक्टमध्ये आहे, मग केंद्र आणि राज्य दोघांनी याच्यावरती कायदे बनवले, ठीक आहे, लँड अक्वायर करण्यासाठी. मग हे जे काही तुम्ही कायदे बनवणार ना त्याला सूची नऊमध्ये टाका करणार, ठीक आहे. आणि एकतीस बीमध्ये काय लिहिण्यात आलं की जे काही कायदे सूची नऊमध्ये असतील, ठीक आहे, त्याच्यावरती ज्युडिशरी जी आहे ते हस्तक्षेप करू शकणार नाही, ठीक आहे. ज्युडिशरी किंवा न्यायपालिका जी आहे ते सूची नऊमधले कायद्यांवरती हस्तक्षेप करू शकणार नाही. हे कुठे लिहिलं आहे, तर हे एकतीस बीमध्ये लिहिलं होतं, ठीक आहे, किंवा लिहिलं आहे असंही तुम्ही सांगू शकता करणार. आता तर लक्षात ठेवा, सूची नऊमध्ये त्यांनी काय केलं, लँडशी रिलेटेड जे काही कायदे होते ते तिथे टाकून दिले करणार. पण तुम्ही जर कायदे बनवताय तर ते कायदे आपलं जर फंडामेंटल राईट किंवा जे मूलभूत अधिकार आहे त्याचा विरोधात असेल तर कलम तेरानुसार, ठीक आहे, कलम तेरानुसार त्याला कट करता येतात. ओके, मग त्यामुळे हे सगळे डावपेच फसले होते करणं, ठीक आहे, करायचं काय करायचं काय करणं. शेवटी काय केलं माहिती आहे का, ठीक आहे, आम्ही जर लँड घेतोय ना तर आम्ही तुमच्यासाठी त्यांच्यासाठी तुम्हाला कंपन्सेटसुद्धा करू, ठीक आहे, म्हणजे जेवढी तुमची जमिनीची किंमत असेल तेवढी किंमत आम्ही तुम्हाला देऊ. आणि हा जो कायदा आहे, ठीक आहे, तो एक अमेंडमेंटने आला, ठीक आहे, किंवा घटनादुरुस्तीने आला. आता ती घटनादुरुस्ती कुठली होती, तर ती घटनादुरुस्ती होती पंचवीस ट्वेंटी फिफ्थ किंवा पंचवीसावी घटनादुरुस्ती, ठीक आहे. पंचवीसावी घटनादुरुस्ती जी होती ती आणली होती इंदिरा गांधीने एकोणीसशे एकाहत्तर साली, ठीक आहे. त्यांनी काय सांगितलं की आम्ही तुमच्याकडनं जी जागा घेतोय, ठीक आहे, त्याच्यासाठी त्या जागेची त्या काळामध्ये जी काही किंमत असेल, ठीक आहे, मार्केट भाव जे असेल ते आम्ही तुम्हाला देऊ, ओके. आणि त्यासाठी त्यांनी कलम एकतीस ए इंट्रोड्यूस केला, ठीक आहे, कलम एकतीस ए इंट्रोड्यूस केला. त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं की जर सरकार एखाद्या व्यक्तीची जागा घेते मग त्या काळामध्ये त्या जागेची जी किंमत असेल तेवढी किंमत त्या व्यक्तीला देण्यात येईल करणार, ठीक आहे. यालाच आपण काय म्हणतो, याला आपण कंपन्सेशन म्हणतो, ओके. परंतु याच्यामध्ये पण खूप जास्त प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे शेवटी काय केलं तर forty fourth Constitutional Amendment Act आणला, forty fourth Constitutional Amendment Act आला, ठीक आहे, नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये. आणि आपण जे लँड राईट होते, ज्याला आपण फंडामेंटल राईट सांगितलं होतं, ठीक आहे, त्याला तिथून काढून टाकलं आणि त्याला फक्त एक संविधानिक अधिकार ठरवला. आणि आपण काय केलं तर आपण थर्टी वन ए जो थर्टी वन जो होता आर्टिकल, ठीक आहे, थर्टी वन आर्टिकलला डिलीट करून टाकला किंवा काढून टाकला संविधानमधनं आणि त्याच्या जागी आपण आर्टिकल तीनशे ए इंट्रोड्यूस केला किंवा आर्टिकल तीनशे ए जो होता, ठीक आहे, त्याला संविधानामध्ये जागा दिली करणं. कधी जागा दिली तर चव्वेचाळीसवी जी घटना दुरुस्ती होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आपण जी आणली त्याच्याने, ठीक आहे, त्याच्याने काय केलं तर जे मूलभूत अधिकार होता जमीन ठेवायचा त्याला आपण काढून टाकलं आणि त्याच्या जागेवरती जमीन ग्रहण करणे, ठीक आहे, किंवा जमीन ठेवणे हा फक्त एक संविधानिक कायदा म्हणून आपण अस्तित्वात आणला. ठीक आहे. आता जर आपण एवढं चेंजेसविषयी बोलतोय, ठीक आहे, आपण इथे काय बोललो की की जमीन जी आहे त्याच्यावरती केंद्र आणि राज्य दोघांनाही का अधिकार अधिकार आहेत की ते त्यांच्यावरती कायदे बनवू शकतात. असेच काही अधिकार होते जे फक्त आणि फक्त केंद्राच्या हातामध्ये होते. ठीक आहे, जसे की फॉरेस्ट झालं, एज्युकेशन झालं, ठीक आहे, हे फक्त आणि फक्त केंद्राच्या हातामध्ये होते. तर आपण काय केलं माहिती आहे का, आपण forty seven constitution amendment act आणला नाईन्टीन सेवन्टी सिक्समध्ये, ठीक आहे, आणि पाच असे कायदे होते, ठीक आहे, किंवा पाच असे विषय होते ज्यांना आपण स्टेटचा अधिकारातून काढून घेतला आणि त्याला आपण कॉन्करंट लिस्टमध्ये ठेवलं. ठीक आहे, आता ते पाच सब्जेक्ट खूप जास्त महत्त्वाचे आहे. कुठले कुठले होते तर पहिलं होतं एज्युकेशन. सध्या एज्युकेशन खूप जास्त न्यूजमध्ये चाललं आहे, मग आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एज्युकेशन हा प्रारंभिक रूपाने स्टेट लिस्टमध्ये होता. ठीक आहे, त्यानंतर त्याला बेचाळीसवी घटनादुरुस्तीने काढून कॉन्करंट लिस्टमध्ये ठेवण्यात आला. दुसरं होतं ते फॉरेस्ट. ठीक आहे, तिसरा जो विषय होता तो होता वेट अँड मेजर्स. ठीक आहे, वेट अँड मेजर्स, कारण हे पूर्ण भारतामध्ये सारखं असलं पाहिजे ना. आता वजन एक किलो म्हणजे हजार ग्राम, ठीक आहे, तर हे प्रत्येक जागेवर सारखं असलं पाहिजे ना. कोण राज्य बोलेल नाही मी पाचशे ठेवणार ते तसं थोडी चालणार. ठीक आहे, मग ती इक्वलिटी असली पाहिजे, त्यामुळे त्याला काय केलं तर स्टेटमधनं काढून कॉन्करंटमध्ये ठेवलं. ठीक आहे, चौथा होता ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. ठीक आहे, ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस, ओके. आणि पाचवा जो होता तो होता protection of wild life, protection of wild life, ठीक आहे, अँड बर्ड्स. ठीक आहे, वाईल्ड लाईफ अँड बर्ड्स होता. ओके, हा पाच सब्जेक्ट खूप जास्त महत्त्वाचा आहे का, बऱ्याच वेळा एम पी एस सी याच्यावरती प्रश्न विचारते, त्या या पाच सब्जेक्टना आपण लक्षात ठेवायचं आहे. ओके, ठीक आहे. तर आतापर्यंत आपण बघितलं की इनिशियली म्हणजे जेव्हा क संविधान बनलं होतं, ठीक आहे, तेव्हा आपल्याला संविधानिक अधिक म्हणजे मूलभूत अधिकारामध्ये होतं की लँड तुम्ही ॲक्वायर करू शकता, परंतु नंतर आपल्याला संपत्तीच्या इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचं, ठीक आहे, प्रत्येकाला भाग द्यायचं, त्यामुळे आपण लँड रिफॉर्म आणलं. आणि लँड रिफॉर्म आणल्यामुळे आपण काय काय चेंजेस केले तर आपण आर्टिकल थर्टी वन बी आणलं, ठीक आहे, त्यानंतर शेड्यूल नाईन आणलं, त्यानंतर आर्टिकल थर्टी वन ए आणलं ट्वेंटी फिफ्थ कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ॲक्टने, आणि शेवटी आपण काय केलं तर forty fourth constitutional amendment act जो नाईन्टीन सेवन्टी एटमध्ये आला, तिथून जे लँड राईट्स होते, ठीक आहे, किंवा जमिनीचे अधिकार होते त्यांना फंडामेंटल राईटमधून काढून टाकला. थर्टी वन जो होता त्याला पण डिलीट केला आणि त्याच्या जागेवरती तीनशे ए हा संविधानामध्ये इंट्रोड्यूस करून ठेवला. ठीक आहे, मग जर आताच जर तुम्हाला विचारलं की लँड राईट किंवा जमिनीचे अधिकार हे काय आहे, तर लँड राईट हे फक्त आणि फक्त एक संविधानिक अधिकार आहे.
ठीक आहे, हे फक्त आणि फक्त एक संविधानिक अधिकार आहे. ठीक आहे, हा मूलभूत अधिकार आहे का? तर उत्तर आहे नाही, हा मूलभूत अधिकार नाही आहे. ठीक आहे, फक्त आणि फक्त एक संविधानिक अधिकार आहे. ओके, ठीक आहे. आता जसं आपण सांगितलं की केंद्र आणि राज्य दोघांनाही याच्यावरती कायदे बनवायचे अधिकार आहे. ठीक आहे, मग भारत म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठले कायदे आहेत की ज्याचा अकॉर्डिंग महाराष्ट्र सरकार हे लँड अक्वायर करू शकते किंवा लँड किंवा भूमी संपादन करू शकते? तर ते कायदे आहेत Maharashtra Regional and Town Planning Act nineteen seven nineteen sixty six, Maharashtra Industrial Development Act nineteen sixty one, Maharashtra Housing and Area Development Act nineteen seventy six, Maharashtra Slum Area Improvement Clearance and Redevelopment Act nineteen seventy one, Bombay Metropolitan Region Development Authority Act nineteen seventy four, the Urban Land Ceiling and Regulation Act nineteen seventy six. ठीक आहे, तर या कायद्यांच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकार जे आहे ती सुद्धा आपली जमीन घेऊ शकते. ठीक आहे, अजून एक गोष्ट, जर आपले कुठलेही मूलभूत अधिकारांचं व्हायोलेशन होत असेल किंवा मूलभूत अधिकार जे आहेत ते आपले छिनवले जात असेल किंवा असं आपल्याला वाटलं तर आपण सुप्रीम कोर्टमध्ये कलम बत्तीसच्या अनुसार, ठीक आहे, आपण कंप्लेंट करू शकतो करणं. ओके, आणि तसं जर हायकोर्टमध्ये करायचे असेल तर कलम दोनशे सव्वीसच्या अंतर्गत जर आपल्या मूलभूत अधिकारावरती हानी झाली असेल तर आपण हायकोर्टचे दरवाजे ठोकू शकतो करणं. ठीक आहे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि काय झालं होतं माहिती आहे का, जेव्हा लँड राईट्स, ठीक आहे, लँड राईट्स जे होते, ओके, मग लँड राईट्स लँड अक्वायर करण्यासाठी, लँड रिफॉर्म आणण्यासाठी आपण जे काही त्या कायदे बनवले होते, ठीक आहे, त्याच्यामुळे कलम चौदा, कलम तेरा, कलम एकोणीस हे जे होते, ठीक आहे, यांचं व्हायोलेशन हो होत होता करणं किंवा यांची हानी होत होती करणं. आता हे सर्व तर फंडामेंटल राईट्स झाले. ठीक आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टवरती जास्त प्रेशर येत होता की बाबा हे काही जे लँड रिफॉर्म तुम्ही आणताय, ठीक आहे, ते चुकीचं आहे आणि ते मूलभूत अधिकारांचा विरोधात आहे, मग तुम्ही याला कॅन्सल करा. पण करणे तर गरजेचं होतं, त्यामुळे पुढची सर्व काय आम्ही आपण केलं होतं करणं. ठीक आहे, म्हणजे article thirty one B, article त्यानंतर श ट्वेंटी फाय, ठीक आहे, शेड्यूल नाईन, हे सर्व आपण प्रत्येक व्यक्तीला हे संपत्तीचं अधिग्रहण करता आलं पाहिजे, त्यामुळे आपण आणलं होतं. ठीक आहे, आणि यामध्ये दोन महत्त्वाचे केससुद्धा झाले होते. ठीक आहे, मी तुम्हाला फक्त इथे नाव सांगतोय, तुम्हाला लिहायचे असेल तुम्ही लिहून घ्या त्याला. एक होता शंकरी प्रसाद केस, ठीक आहे, Shankari Prasad case, okay, versus Union of India एकोणीसशे बावन्नमध्ये आला होता शंकरी प्रसाद. हां, दुसरा होता सज्जन सिंग केस. ठीक आहे, सज्जन सिंग केस, सज्जन सिंग केस होता नाईन्टीन फिफ्टी फायमध्ये. आणि तिसरा होता केशवानंद भारती केस. ठीक आहे, केशवानंद भारती केस खूप जास्त महत्त्वाचा केस होता. ठीक आहे, केशवानंद भारती केस. आणि केशवानंद भारती केस जो होता त्याच्यावरनंच आपल्यासाठी काय आलं होतं, तर त्याच्यावरनंच बेसिक स्ट्रक्चरचा प्रिन्सिपल आला होता. ठीक आहे, बेसिक स्ट्रक्चर, ओके, बेसिक स्ट्रक्चरचा जो एक प्रिन्सिपल होता ते कुठून आलं होतं, तर ते केशवानंद भारती केसवरून आलं होतं. केशवानंद भारती केस जो होता ते एकोणीसशे त्र्याहत्तरचा होता. ठीक आहे, सेवन्टी थ्री नाईन्टीन सेवन्टी थ्रीमध्ये आला होता केशवानंद भारती केस, आणि तिथूनच बेसिक स्ट्रक्चरचा फॉर्म पण आला होता. ओके, तर हे सर्व झालं लँड रिलेटेड इश्यू. आणि आता केशवानंद भारती केसची रिसेंटमध्ये डेथ झाली आहे, त्यामुळे बेसिक स्ट्रक्चर खूप जास्त महत्त्वाचं आहे. बे आता तुम्ही विचारतील केशवानंद भारतीचं काय होतं, म्हणजे इथे काय रिलेशन, तर त्यांची मठाची जमीन घेऊन टाकली होती गव्हर्नमेंटने. ठीक आहे, त्यामुळे हा सर्व प्रकरण उकळमध्ये आलं होतं किंवा वरती आलं होतं करणं. ओके, हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भूसंपादनाची जी डेट येते ना, ठीक आहे, आता समजा सरकारने सांगितलं की सरकारने अधि अधिसूचना दिली, ठीक आहे, आता या या काळ म्हणजे ह्या हे जो केस होता, ठीक आहे, ह्याच्यामध्ये सरकारने काय केलं होतं माहिती आहे का, अकरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी आम्ही भूमी संपादन करणार आहेत, ठीक आहे, ही अधिसूचना बाहेर पाडली होती. एकदा काय अधिसूचना बाहेर पडली त्यानंतर जमीन विषयाचे कुठलेही व्यवहार करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता समजा मी सांगितलं की पनवेलमध्ये मला भूमी संपादन करायचं आहे, ठीक आहे, हा एरिया पनवेलचा आहे, याच्यामध्ये मला भूमी भूमी संपादन करायचं आहे आणि मी अधिसूचना बाहेर पाडली कधी, अकरा सप्टेंबर दोन हजार अठरा, तर ही जी जमीन आहे, ठीक आहे, ही जमीन रिलेटेड कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री किंवा कुठल्याही प्रकारचा व्यवहार करता येणार नाही एकदा अधिसूचना बाहेर पडल्यानंतर. ठीक आहे, तर झालं काय होतं माहिती आहे का, अधिसूचना बाहेर पडल्यानंतर पनवेल विभागामध्ये हे सर्व व्यवहार झाले होते, त्यामुळे हे सर्व व्यवहार बिनकायदेशीर आहे. ओके, असं जे जे लोकांनी पिटिशन टाकले त्यांचं म्हणणं आहे करणं. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जमीन व्यवहार होणार नाही याची तक्केदारी घ्यायची जबाबदारी कोणावरती असते, तर तो जिल्हाधिकारीवरती असते. ठीक आहे, त्याची पूर्ण जबाबदारी कलेक्टरवरती असते. ओके, कारण कलेक्टरच जो आहे तो म्हणजे भूमी संपादनाची जी काही प्रक्रिया आहे तो कलेक्टरच बघतो बघतो ना. मग एकदा अधिसूचना निघाल्यानंतर त्या जमिनीचे कुठल्याही प्रकारचे व्यवहार होऊ शकत नाही याची तक्केदारीसुद्धा कोण घेतो, तर तो कलेक्टरच घेतो. ओके, ठीक आहे, आता दुसरी न्यूज बघूया, दुसरी कुठली महत्त्वाची न्यूज आहे. ओके, इथे छत्तीसगडमधील स्फोटात नाशिकचा अधिकारी शहीद, नक्षलवाद्यांकडून घातपात, नऊ जवान जखमी. ठीक आहे, तर छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी शनिवारी रात्री घडवून आणलेला I E डीचा स्फोटात केंद्रीय राखीव पोलीस दलाचा C R P F Cobra या जंगलातील लढाऊ युनिटचे सहाय्यक समादेशक असिस्टंट कमांडंट नितीन भालेराव हे शहीद झाले. ओके, आपल्याला इथे काय महत्त्वाची न्यूज आहे, तर आपल्याला बघायचं आहे की I D I E D हा काय असतो, ठीक आहे, त्यानंतर सी आर पी एफ काय आहे, ओके, आणि त्यानंतर आपण एक शेवटचा बघणार आहे की कोबरा काय असते करणं. ओके, तर पहिली माहिती आपण I डीविषयी घेऊया. तर I D जो असतो त्याला काय म्हणतात, त्याचा फुल फॉर्म काय आहे, इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोसिव्ह डिव्हाइस. ठीक आहे, काय फुल फॉर्म आहे, इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोसिव्ह डिव्हाइस. आता हा एक प्रकारचा बॉम्ब असतो. ठीक आहे, काय असतो तर बॉम्ब असतो. ओके, आणि आपण पिक्चरमध्ये बघितलं असेल की बऱ्याचदा एखादा बॉम्ब किंवा एखादी लँडमाइनसारखी असते, त्याचा ते पाय पडतो आणि तो ब्लास्ट होतो. ठीक आहे, हा एका प्रकारचा आय डीच असतो. ओके, किंवा अफगाणिस्तानमध्ये अफगाणिस्तानमध्ये कारमध्ये तुम्ही बघितलं असेल की मोबाईल फोनने बॉम्ब वगैरे ऑपरेट करतो, ठीक आहे, त्याला पण आय डीच म्हणतात. ओके, तर I D काय असतं, तर I D एका प्रकारे एक्सप्लोजिव्स असतात.
ओके, ज्याला रोड साईड बॉम्ब पण म्हणतात करणं. ठीक आहे, काय म्हणतात त्याला? रोड साईड बॉम्बसुद्धा म्हणतात. ओके, आणि त्याला remote control, infrared, magnetic trigger, pressure sensitive bar, trip wire या सर्वांनीसुद्धा त्याला ऑपरेट करता येतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही मोबाईल फोनने ऑपरेट करू शकतात, मग तो आपण प्रेशर पाय ठेवला तर तो फुटतो करणं. ठीक आहे, किंवा त्याच्यामध्ये विस्फोट होतो, तशा प्रकारे तुम्ही त्याला तशा प्रकारे तुम्ही त्याला ऑपरेट करू शकतात करणं. ठीक आहे, किंवा एक स्ट्रीप ठेवू शकतात. हे वेरियस टेक्निक्स आहेत की I D कसं तुम्ही ऑपरेट करू शकतात करणं. ठीक आहे, मग I D काय आहे? I D एका प्रकारचा बॉम्ब आहे. ओके, ज्याला वेरियस प्रकारे तुम्ही इम्प्लिमेंट करू शकतात. आणि अफगाणिस्तानमध्ये जे काही ब्लास्ट होतात ना, ठीक आहे, अफगाणिस्तानमध्ये जे काही ब्लास्ट होतात ना ते आय डीच्या माध्यमातूनच करण्यात येतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. पुढे आता आपल्याला माहिती घ्यायची आहे सी आर पी एफ विषयी. ठीक आहे, तर सी आर पी एफ काय आहे? सी आर पी एफचा फुल फॉर्म आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. ठीक आहे, काय नाव आहे? सेंट्रल रिझर्व्ह फो पोलीस फोर्स. ठीक आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल. ओके, केंद्रीय राखीव पोलीस दल मराठीमध्ये याला म्हणतात. आणि आणि हे भारतातील, ठीक आहे, largest central arm police force आहे. ठीक आहे, भारतातील लार्जेस्ट म्हणजे सर्वात मोठी सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आहे. कोणाच्या अंतर्गत येते? तर ते मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंतर्गत येते. ठीक आहे, कोणाच्या अंतर्गत येते? तर ते मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंतर्गत येते. याचं कार्य काय आहे? तर हा स्टेट आणि युनियन टेरिटरीमध्ये जे काही पोलीस असतात ना, ठीक आहे, स्टेट आणि युनियन टेरिटरीमध्ये जे काही पोलीस असतात त्यांना लॉ आणि ऑर्डर, ठीक आहे, म्हणजे कायदे जे असतात, ओके, लॉ आणि ऑर्डर त्याला मेंटेन करण्यामध्ये किंवा इन्सर्जन्सी जे असतात, ठीक आहे, त्याला काउंटर करण्यामध्ये मदत करतात करणं. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आता हा सी आर पी एफ जे आहे ते कधी अस्तित्वात आलं होतं? तर लक्षात ठेवा, सी आर पी एफ जे आहे ते भारताचं स्वतंत्र आधीच अस्तित्वात आलं होतं. कधी? तर सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणचाळीस रोजी. ठीक आहे, सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणचाळीस रोजी आपला जो सी आर पी एफ आहे तो अस्तित्वात आला होता. ओके, आणि त्यानंतर म्हणजे स्वातंत्र्यानंतर C A P C R P F act बनवण्यात आला अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आणि त्याला भारतात इंटिग्रेट करून घेण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे भारतामध्ये समाविष्ट करण्यात आला करणं. त्याचा मोटो काय आहे? तर सेवा और निष्ठा, सर्व्हिस अँड लॉयल्टी. ओके, आणि सध्या C R P F chief कोण आहेत? तर ते आहेत ए पी महेश्वरी. ठीक आहे, कोण आहे? ए पी महेश्वरी. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया. आता कोब्रा विंग जे आहे, ठीक आहे, सी आर पी एफची जे कोब्रा विंग आहे त्याच्याविषयी बघू. तर कोब्राचा फुल फॉर्म काय आहे? Commando battalion from for resolution resolute action. ठीक आहे, commando battalion for resolute action हा कोब्राचा फुल फॉर्म आहे. कधी अस्तित्वात आली होती? तर दोन हजार आठ साली अस्तित्वात आली होती. ओके, आणि ह्या सी आर पी एफची एक स्पेशलाइज ब्रांच आहे जी नक्सलाइट, ठीक आहे, जे नक्सलिझम जे असतो तर नक्सलाइट मुवमेंट जे असतात, ठीक आहे, त्यांना काउंटर करण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. ओके, कोणाला काउंटर करण्यासाठी? तर नक्सलाइट जे मुवमेंट असतात, नक्सलिझम जे असतो त्याला काउंटर करण्यासाठी किंवा त्याला रोखण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. सध्या दहा कोब्रा युनिट जे आहेत ते अस्तित्वात आहेत. ओके, आणि ते काम करतायत करणं. कुठे कुठे काम करतायत? तर छत्तीसगड, बिहार, ओडिसा, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, वेस्ट बेंगॉल, आंध्र प्रदेश, आसाम, मेघालय या सर्व जागेवरती कोब्राची जी युनिट आहे ती आता ॲक्टिव्ह आहे करणं किंवा तिथे ते काम करतायत. ओके, हां, कोब्राला आजपर्यंत चार शौर्यचक्र, एक कीर्तिचक्र हे सर्व अवॉर्ड्स देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, इम्पॉर्टंट नाही आहे पण किती महान आहे असं ते त्या लोकांनी खूप चांगलं काम केलं आहे भारतासाठी. ठीक आहे, जे रेड कॉरिडॉर आपण म्हणतो, ठीक आहे, रेड कॉरिडॉर म्हणजे काय, जिथे लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम असतो. ओके, एक्स्ट्रीमिझम म्हणजे नक्षलवाद असतो, तिथे हा कोब्रा युनिट जी आहे ती काम करते. ओके, तर हे होता या न्यूजबद्दलची माहिती. पुढे बघूया अजून काय आहे. कोविडशील्ड बाब कोविडशील्ड लशीबाबत मेंदू आजाराची तक्रार. ठीक आहे, सध्या जे आपलं सीरम इन्स्टिट्यूट आहे पुणेमध्ये, ठीक आहे, ते कोविडचा वरती वॅक्सिन बनवतो आहे. ओके, आणि त्या वॅक्सिनचं नाव आहे कोविडशील्ड. मग त्या वॅक्सिनच्या चाचण्यादरम्यान जे तिसरा फेज होता किंवा तिसरी जे ट्रायल होती, ठीक आहे, त्याचं तेव्हा समजलं की चेन्नईमधील एक स्वयंसेवक होता, त्याला मेंदूचे आजार उद्भवलेत करणं. ओके, मग त्यांनी त्यासाठी पुण्याचे जे सीरम इन्स्टिट्यूट आहे त्याच्यावरती केस केला आहे. ओके, आणि पाच करोडची मानहानीचा दावा केला आहे करणं. तर सीरम इन्स्टिट्यूट म्हणतोय की असं काहीच नाही आहे, हा सर्व फेक आहे, म्हणजे पॉप्युलॅरिटीसाठी हे सर्व चाललं आहे करणं, आणि त्यामुळे सीरम इन्स्टिट्यूट जे आहे ते पण त्याच्यावरती शंभर करोडचा मानहानीचा दावा ठोकणार आहे. ठीक आहे, हा न्यूज आहे. तर कोविडशील्ड नाव आहे आपण जे वॅक्सिन बनवते कोविडच्या विरोधामध्ये. ठीक आहे, तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे लस बनवली जाते, ठीक आहे, ते सर्वांपर्यंत पोचावी यासाठी आपण the vaccine, ठीक आहे, the vaccine ही संस्था काम करते. ओके, तर कोविडची जे वॅक्सिन आहे तिचं नाव काय आहे तर कोविडशील्ड. ठीक आहे, कोविडशील्ड, आणि ती प्रत्येकापर्यंत पोचावी तर यासाठी कोण कार्यरत आहे तर the vaccine ही संस्था काम करणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. अजून काय महत्त्वाची न्यूज आहे? ओके, हे इथे एक थोडी महत्त्वाची न्यूज आहे, बेसिकली हिस्ट्रीचा पार्ट आहे म्हणून आपण डिस्कस करतोय. तर आपल्याला माहीत आहे की भोपाल गॅस ट्रेजेडी, ठीक आहे, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरुवातीला दोन डिसेंबरच्या मध्यरात्री मानवी हलगर्जीपणामुळे भोपाळ येथे विषारी वायूची गळती झाल्यामुळे हवा प्रचंड प्रमाणात प्रदूषित होऊन हजारो लोक मृत्युमुखी मृत्युमुखी पडले होते करणं. ठीक आहे, आणि त्यामुळेच म्हणजे जे गॅस ट्रेजेडी आहे किंवा गॅसमुळे काय काय होऊ शकते, ठीक आहे, किंवा कुठल्या प्रकारची हा इंडस्ट्रीयल डिझास्टर होऊ शकतात. ओके, मग त्यासाठी आपण जनजागृती निर्माण करावी या संदर्भाने दोन डिसेंबर हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, कुठला? राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, ठीक आहे, म्हणून साजरा केला जातो. की प्रत्येक व्यक्तीला माहिती असलं पाहिजे की जर अशा प्रकारे कुठलाही डिझास्टर झाला, ठीक आहे, तर आपल्याला काय करावं म्हणून. ओके, तर आपण इथे थोडीशी माहिती घेणार आहोत भोपाल गॅस ट्रॅजेडीविषयी. ठीक आहे, म्हणजे भोपालमध्ये जे गॅसची गळती झाली होती त्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. तर सर्वात पहिले लक्षात ठेवा, दोन आणि तीन तारीख, ठीक आहे, दोन तीन तारीखच्या मध्यरात्रीमध्ये हा भोपाल गॅस ट्रॅजेडी झाली होती. कधी, साल काय होतं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी डिसेंबर महिना, दोन आणि तीन तारीख याच्या मध्यरात्रीमध्ये. ठीक आहे, तर post midnight of December three. कुठला गॅस होता तर मिथाईल आयसोसायनाइड होता. ठीक आहे, गॅस कुठला होता? मिथाईल आयसोसायनाइड होता. हा लीक झाला होता कारण, ठीक आहे, एक फर्टिलायझर प्लांट होता, ठीक आहे, ज्याला युनियन कार्बाईड नाव होता त्याचं. ठीक आहे, युनियन कार्बाईड हा एक खत निर्मितीचा कारखाना होता. ठीक आहे, खत निर्मितीचा कारखाना होता, तर त्याच्यामध्ये हा गॅस गळती झाली होती. ओके, चाळीस टन एवढा गॅस होता ज्याचा रिसाव झाला होता करणं. क कंपनीचं नाव काय होतं? युनियन कार्बाईड फॅक्टरी. ठीक आहे, आणि गॅस कुठली होती तर मिथाईल आयसोसायनाइड होती. याच्यामुळे हे सर्व हानी झाली होती करणं. ठीक आहे, आणि या हानीचं लक्षात घेता त्यानंतर गव्हर्नमेंटने काही स्टेप उचलले आणि एक ॲक्ट बाहेर पाडला. ठीक आहे, त्या ॲक्टचं नाव काय होतं? Government of India enacted a Public Liability Insurance Act nineteen ninety one. ठीक आहे, कुठला ॲक्ट होता? Public Liability Insurance Act nineteen ninety one. या कायद्यानुसार जर फ्युचरमध्ये कुठल्याही प्रकारचा गॅस गळती झाली किंवा कुठल्याही प्रकारची मानहानी झाली, ठीक आहे, किंवा मानवहानी झाली, तर त्याच्यासाठी ती कंपनी जबाबदार असेल आणि त्या कंपनीने कंपल्सरी इन्शुरन्स काढणे गरजेचं आहे. ठीक आहे, कुठल्या कायद्याअंतर्गत? Public Liability Insurance Act nineteen ninety वनचा अंतर्गत. ठीक आहे, तर एक अजून लक्षात घ्यायचं आहे ठेवायचं आहे की सध्या म्हणजे करंटमध्ये विशाखापट्टणम ही जी जागा आहे, ठीक आहे, आंध्र प्रदेशमध्ये, तिथेसुद्धा याच प्रकारची गॅस गळती आपल्याला बघायला भेटली. L G Polymers L G Polymers म्हणून एक कंपनी होती, ठीक आहे, त्याच्यामधून स्टायरीन गॅस जो आहे, ठीक आहे, स्टायरीन गॅसची गळती झाली. ओके, आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपण बघितलं की हजारपेक्षा जास्त लोकं, ठीक आहे, याच्यामध्ये अफेक्ट झाले होते आणि अकरापेक्षा जास्त लोकांची मृत्यू झाली होती. ठीक आहे, आणि तीन किलोमीटरचा जो एरिया होता, ठीक आहे, तिथे हा जो गॅस होता स्टायरीन गॅस, ठीक आहे, हा प्रसरला होता. ओके, हा करंट अफेअर्सची न्यूज आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि इथे एन डी आर एफ आलं आहे, तर एन डी आर एफविषयी थोडीशी आपण माहिती घेऊया. ठीक आहे, तर नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स, ठीक आहे, एन डी आर एफ जी आहे ते नॅशनल डिझास्टर ॲक्ट जो आहे दोन हजार पाच, ठीक आहे, याच्यानुसार अस्तित्वात आलं होतं. आणि National Disaster Management Act Management Act आहे, ठीक आहे, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट जो आहे, ठीक आहे, त्याच्यानुसार नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी ही अस्तित्वात आली होती आणि याचे जे चेअरमन असतात ते आपले प्राईम मिनिस्टर असतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी जे आहे त्याचे चेअरमन कोण असतात? तर प्राईम मिनिस्टर असतात. ॲक्ट कुठला आहे? तर नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट दोन हजार पाच. ठीक आहे, परंतु जर आपण मिनिस्ट्रीची बात केली, कुठला मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतो, तर तो मिनिस्ट्री आहे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स. ठीक आहे, गृह मंत्रालयाचा अंतर्गत येतो हा. ओके, डिझास्टर मॅनेजमेंटचा जो काही ॲक्ट आहे किंवा जी काही बॉडी आहे ती कोणाच्या अंतर्गत येते? तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स किंवा गृह मंत्रालयाचा अंतर्गत येतो. ओके, हे इथे महत्त्वाचं आहे. अजून बघूया पुढे काही न्यूज आहे का महत्त्वाची. ओके, जास्त तर न्यूज नाही आहे. हां, काल भारत पुन्हा हरला आहे. ठीक आहे, तीन मॅचची जी सिरीज होती तर भारत <laughs> सध्या म्हणजे ऑस्ट्रेलिया दोन मॅच जिंकली आहे म्हणून ऑस्ट्रेलिया ती सिरीज तर जिंकली आहे. ठीक आहे, अजून महत्त्वाची न्यूज हे होती की कोरोनाच्या लशीसाठी ऑलिम्पिक खेळाडूंना प्राधान्य देणार असं कोण म्हटले? तर असं किरण रिजिजू म्हटले. ठीक आहे, तर ही दोनच न्यूज होती, अजून तर काही महत्त्वाची न्यूज नाही आहे. तर आजच्या न्यूज डिस्कशनमध्ये एवढंच आहे. तुम्हाला काही डाऊट असल्यावरती तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते मेन्शन करू शकतात. ठीक आहे, घरी राहा, सुरक्षित राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.